जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, I B M T V nine news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. अ, माझ्या I B M T V nine या अ, डिजिटल न्यूज तर्फे सर्वांना संविधान दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. मी यावेळी संविधान चौक येथे आहे. हे नागपूरच्या संविधान चौक येथे आहे. आपण बघू शकता, अ, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती जो पुतळा आहे हा संविधान चौकामध्ये आहे. आपण बघू शकता, इ- बौद्ध अनुयायी आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करताना दि- दिसत आहेत. जय भीमचा जयघोष करताना दिसत आहेत. आज अ, संविधान दिवस असल्यामुळे आज आपण बघू शकता, अ, संविधान चौकामध्ये कशा प्रकारे अ, उपासक आणि उपासिका जे बौद्ध अनुयायी आहेत ते इथे आलेले आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करताना अ, दिसत आहेत. अ, एकूणच मी तुम्हाला सांगेल, आज जो संविधान दिवस आहे, संविधान दिवसाला जे अनुयायी संविधान चौकामध्ये आलेले आहेत ते पांढरं शुभ्र वस्त्र परिधान करून इथे आलेले आहेत. अ, एक आपण बघू शकता, ए- एकूणच काय सांगाल, आज संविधान दिवस आहे, काय सांगाल म्हटलं?
संविधान दिवस म्हणजे पूर्ण विश्वामध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी राज्यघटना लिहिलेली आहे ही एकमेव आहे आणि या घटनेला वाचवण्यासाठी सर्वतोपरी आम्हाला प्रयत्न करावं लागेल आणि करणारच.
संविधान दिनी आपण काय आपल्या भावना व्यक्त करणार?
हम्म, ते सर बोलतील, मी नाही बोलू शकत. सर.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला इतकं सुंदर असं संविधान दिलेलं आहे. अ, काय सांगाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं सुंदर असं संविधान आपल्याला दिलेलं आहे, त्याच्या तंतोतंत पालन देशात होत आहे का?
संविधानाचं पालन सध्या तरी होताना दिसत नाही, कारण त्याच्यामुळं सर्व अंमलबजावणी होत नसल्यामुळं मागासवर्गीय समाज तो अजूनही मागास राहिलेला आहे. त्याच्यामुळं संविधानाची अंमलबजावणी होणं अत्यंत आवश्यक आहे.
संविधान दिनी जे भावना व्यक्त केली जात आहे, जे बौद्ध अनुयायी आहे त्यांच्याकडनं त्यांचं एकच म्हणणं आहे की संविधानाचं देशामध्ये तंतोतंत पालन होत नाही, अशी भावना व्यक्त केली जात आहे. अ, अजूनही काही अ, जय भीम. संविधान दिनी काय सांगाल तुम्ही?
बाई, यांना विचारा.
काय सांगाल, आज संविधान दिवस आहे?
काय सांगाल म्हटलं, संविधान दिवस आहे आज, देशामध्ये संविधानाचं पालन होत आहे का तंतोतंत?
संविधानाचं पालन तंतोतंत होत नाही. जर झालं तर आपली खूप प्रगती होईल.
काय नेमकं कारण आहे?
त्याचं कारण आता खूप बरंच आहे, परंतु आता सध्या काही सांगता नाही.
बरंच काही कारण आहे, म्हणजे भावना व्यक्त केल्या जात आहे. संविधानाचं तंतोतंत पालन होणं आवश्यक आहे. अजून काही बौद्ध उपासक उपासिका आमच्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ. आपण बघू शकता इथे हे वरचं दृश्य दाखवा. बहुजन समाज पक्षाच्या तर्फे संविधानाची जी प्रास्ताविका आहे त्याचं वाचन केलं जात आहे. आपण बघू शकता संविधानाची जी प्रास्ताविका आहे त्याचं वाचन करताना बहुजन समाज पार्टीचे जे पदाधिकारी आहेत ते दिसत आहेत. आज संविधान दिवस आहे, काय सांगाल तुम्ही?
संविधान दिवस हा समानतेचा आहे. बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे, तर तुम्ही संविधानाविषयी प्रेम, आपल्याला प्रेम, एकूल एक एक इक्विलिटी, समानता आणि
समानता असणं
समानता दिलेली आहे.
काय वाटतंय, देशामध्ये महिला सुरक्षित आहेत का?
अं, तसे तर नाही आहे. सम बाबासाहेबांनी इतकं आपल्याला इक्वेलिटी दिलेली आहे, स्त्री आणि पुरुष समानता दिलेली आहे, पण त्यानुसार संविधानावर आपल्याला आपल्याला बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे, त्यानुसार आपला देश चालत आहे असं तरी मला वाटत नाही आहे. कारण इथे जे आहे, ज्यांची सत्ता आहे म्हणा की आपला देश ज्यांच्याकडे गेलेला आहे, जे आपल्या संरक्षणासाठी बसलेले आहेत, ते सत्ता सत्ताधारी लोक ते बरोबर न्याय, इक्वेलिटी देत नाही आहेत असं तरी मला कुठेतरी वाटून राहिलेलं आहे की आजची स्त्री ही सुरक्षिततेनुसार जशी आपल्याला बाबासाहेबांनी दिलेली आहे सुरक्षितता बायांसाठी, स्त्रियांसाठी, मुलींसाठी, मुलींचं भ्रूण हत्या होते आता पण ते कुठे ना कुठे सुरू आहे. मुलींना आज पण ते पायाखाली एक पुरुष, पुरुष म्हणजे हा एक खूप असं उच्च दिलेला आहे आपल्या समाजातल्या लोकांनी, पण पुरुष हा उच्च आहे काय, कुठेतरी आहे का हा पुरुष उच्च?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की महिला सुरक्षित नाही.
नाही आहे.
मला असं म्हणायचं आहे, नुसतं बाबासाहेबाचा जय जयकार करून चालणार नाही. बाबासाहेबाला वाचा, डोक्यात डोक्यावर नका घेऊ, डोक्यात घ्या. आणि जसं बाबासाहेबांनी म्हटलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ज्यांनी प्राशन केले तो गुरगुरल्याशिवाय राहिला नाही. म्हणून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि बाबासाहेबांनी जे जे आपल्या कायदे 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 हा, तर आपण याच्यासाठी संघर्ष करतो आहे.
पण आपण संघर्षच करत आहोत ना,
आपले जे काही का- हे आहे ते हिरावून घेत आहेत आणि सरकार ही हक्क हा हक्क आपले हिरावून घेत आहे.
आपले हक्क हिरावून घेत,
आणि बाबासाहेबांनी ब- म्हटलं की मी जे एवढं दि- म्हणजे अं, हे संविधान लिहिलं अं, तर ते संविधान एक बोट दाखवलं का बरं? बाबासाहेब एक बोट दाखवत आहे की तुम्ही शिका असे आणि मी जे दिले आहे हक्क, लॉ दिले आहे, तुम्ही जा संसदेत जा आणि कोणीतरी असं उभं आहे. पण आपले कसे लोक आहे की भी- एक गाणं आहे, भीम के लगते जिगर आधे इधर आधे उधर. नुसतं संविधानाच्या दिवसांनी दिसतात. विहारात हीच एक कंडिशन आहे, कोणी विहारातले येत नाही. चार जण येतील, दोन जण येतील ती, आणि ते ज्येष्ठ नागरिक सगळे असे म्हणतात की आम्हाला वेळ नाही आहे. पण तुम्ही आज कसा वेळ काढला तसं तुम्ही पण बाबासाहेबांचे कृतज्ञ राहा. नाही तुम्हाला स- बाबासाहेबांनी म्हटलं आहे की तुम्ही समोर माझा जो रथ आहे समोर नाही नेऊ शकत तर तुम्ही जो जिथे आहे तिथेच राहू द्या, त्याला मागेही नका करू, समोर समोरही नका करू. तुमच्याने नाही होत, मी तुमच्याकडून अपेक्षा नाही करत, कारण त्यांना माहित आहे माझा समाज किती तळागाळातला होता आणि मी त्यांना तोंडाला गाडगं आणि ढुंगणाला फळा एवढा एवढ्या परिस्थितीतून त्याला साधं व- बाहेरचं वेशीवर टाकत होते आणि ते शिळे मेलेले गुरे ढोरे त्याचं अन्न म्हणजे त्याचं ते प्राशन करून आपला समाज जगला. आणि आता इतका उन्माद झाला की त्याला फोर व्हीलरची गाडी पाहिजे आहे आणि त्याला काही कोणाशी लेनदेन नाही आहे. विदेशात जातात, शिकायला जातात, पण तिथून जसे परत येतात तर तो ते लोक आपल्या समाजासाठी काही करत नाही. साधा एक एक चहा म्हणून सगळ्यांना वाटतो तर तेही देऊ शकत नाही आणि ना स्वीट देऊ शकत ना काही देऊ शकत. म्हणून मला असं वाटते की मी एक योगा टीचर आहे, झिंगाबाई टाकडेहून आलेली आहे. मी पण आता आम्ही पण सामाजिक कार्यकर्ते, एक पैसा सुद्धा नाही घेत, फ्री ऑफ चार्ज. का बरं? तर सगळे सगळे मनुष्य प्राणी हे स्व याने स्वस्थ राहिलं पाहिजे आणि स्वास्थ्य ही मनुष्य का गहना आहे. बाबासाहेब म्हणतात की पोटात बाबासाहेबांनी जसं एवढ्या डिग्र्या घेतल्या, एका पानावर नाही येऊ शकत त्या डिग्र्या. सिम्बॉल ऑफ नॉलेज आहे, कोणीच असं डिग्री घेऊ शकत नाही आणि घेणारही नाही. म्हणून मी सगळ्या लोकांना, आपल्या बौद्ध बांधवांना मी विनंती करते की तुम्ही बाबासाहेबांचा विचार जे पुस्तका लिहिला, काही गहाळ केलं तेव्हा तर हा त्या ते आणि मेन मीन्स तुम्ही डीजे उजे नका लावू जयंतीला, पण ते डोक्यात घ्या, बाबासाहेबाला डोक्यात घ्या, डोक्यावर नका घेऊ.
त्याचं वाचन करा. बरोबर. बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं सुंदर संविधान दिलेलं आहे. संविधानाच्या मार्गावर चालायला हवा, बाबासाहेबांचे विचार ग्रहण करायला हवं. बाबासाहेबांचे त्यांनी जे पुस्तकं लिहिलेले आहेत त्याचं वाचन आजच्या तरुणांनी करण्याची गरज आहे.
वाचनालय.
वाचनालयात आपल्या तरुणांनी जायलाही हवं आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तका वाचायला हव्या. तुम्ही थांबा, मी तुमच्या इकडे येईल. काय नाव आहे तुमचं?
दशरथ मडावी.
अ, मडावी साहेब, अ, तुम्ही सांगा, आजही एस सी एस टी समाज जो आहे, ज्याप्रमाणे प्रगती व्हायला हवी त्याप्रमाणे प्रगती होताना दिसत नाही.
एकदम बरोबर आहे. कारण भारतीय संविधान जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं तेव्हा त्यांनी काही संकेत दिले होते. ते असं म्हणाले होते, मला आठवते, की आज आपण राजकीय समता प्रस्थापित केली आहे. एक व्यक्ती एक मत आणि एका मताचं एकच मूल्य, एवढी राजकीय समता आपण प्रस्थापित केली आहे. पण ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे असेल त्या लोकांनी जर या देशामध्ये लवकरात लवकर सामाजिक समता आणि आर्थिक समता जर निर्माण केली नाही तर हीच माणसं एवढ्या कष्टानं आम्ही उभं केलेला लोकशाहीचा डोलारा आहे, ही जनता उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, असा एक संकेत त्या काळात बाबासाहेबांना दिला. पण संविधान लागू झाल्यानंतर या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये आम्ही बघतोय की आमच्या देशामध्ये सामाजिक समता आली नाही, आर्थिक समता तर फारच दूर आहे. म्हणजे फार काही मोजके लोक कोट्यावधी झालेले आहे आणि काही लोक फार अजूनही गरीब होत आहे. म्हणजे आर्थिक समता आली नाही, सामाजिक समता आली नाही. आणि इव्हन मी तर असं म्हणेन की या भारतीय संविधानाने आम्हाला जी चार मूल्य दिली, अत्यंत महत्वाची मूल्य आहे, जी हजारो वर्षात आम्हाला मिळाली नव्हती, ती चार मूल्य म्हणजे समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि न्याय, ही चारही मूल्य आमच्या भारतीय संविधानाने आम्हाला दिली. त्या चारही मूल्यावरती कोणतेही सरकार नीटपणे काम करताना दिसत नाही आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या देशामध्ये चार मूल्य रुजली नाही, या देशात समता रुजली नाही, न्याय अजून मिळत नाही. आम्ही आता न्यायाची कल्पना बघतोय. आता राजकीय लेवलला आम्ही बघायला गेलो तर काय काय होत आहे, सुप्रीम कोर्ट काय म्हणताय. मागचा जो आपला सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश होता मिस्टर चंद्रचूड, ते तर असं म्हणाले, म्हणजे सरन्यायाधीशाला लाजवणारी गोष्ट आहे, ते तर असं म्हणाले की आम्ही राम मंदिराचा निर्णय देताना मी रामाची पूजा केली आणि त्याने मला आदेश दिला आणि मग आम्ही हे निर्णय दिला. म्हणजे अशा पद्धतीनं सरन्यायाधीश बोलतोय. म्हणजे संविधान कुणीकडे आहे? ते संविधानाप्रमाणे न्याय देण्याची गरज आहे. तो म्हणते की रामानं आम्हाला आदेश दिला. हा काय प्रकार चालला या देशामध्ये? आणि याचं कारण एवढंच आहे की संविधान प्रेमी जे लोक आहे ते एकत्र नाही आहे, ते शक्ती त्यांची निर्माण झाली नाही आहे.
एकत्र यायला हवं.
एकत्र यायला पाहिजे संविधान निर्माण समर्थक लोकांनी. आणि आता या निवडणुकीत बघितलं की जे जे लोक समर गोष्ट करतात ते एक टक्क्याच्या वर गेले नाही. असं जर झालं तर काय घोटाळेबाजांचं सरकार आहे हे तर उद्या. कारण आम्हाला आठवते जेव्हा अटल बिहारी वाजपेयी जेव्हा प्रधानमंत्री झाले होते तेव्हा त्यांनी संविधान समीक्षा आयोग बसवला होता.
जे तेव्हापासून यांचं सुरू आहे खरं म्हणजे. आणि आता तर या लोकांनी जाहीरपणे केलं होतं.
आता आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे.
एकत्र आलंच पाहिजे, संविधान समर्थक लोकांनी एकत्र आलंच पाहिजे आणि जात धर्म पंथ जरा बाजूला ठेवला पाहिजे. सगळे एकत्र आले तरच या देशातली लोकशाही वाचेल, बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत घडेल, नाही तर अन्यथा याच पद्धतीने आपल्याला चालत राहावं लागणार आहे.
एकत्र येण्याची गरज आहे, समाजाला एकत्र येण्याची गरज आहे, कारण आज एकत्र नसल्यामुळे, विखुरलेले असल्यामुळे आपण सत्तेत नाही. काय सांगाल? तुमचा परिचय द्या.
माझा शोभा विलास पाटील, आंबेडकर वाचनालय, कर्नलबाग इथं राहते. पण आज आज निवडणूक निवडणुकी म्हटलं, पहिले फॉर्म भरतानी फॉर्म भरतानी इथे बी जे पीवाले जे लोक येऊन इथे रामाचे नारे बोलले, रामाचे नारे बोलले व वरती जुते चपला घालून वरती गेले. बाबा आमच्या बाबासाहेबाचा, आमच्या बापाचा अपमान केला ह्या लोकांनी. आणि परत तोडफोड, पूर्ण याची तोडफोड केली. हा, आणि रामाच्या रामाच्या घोषणा, जय भीम बोलायचे त्या ठिकाणी तर रामाच्या घोषणा केल्या.
याला कारणीभूत आपणच आहोत, आपण एकत्र नाही.
नाही, हे बरोबर आहे, एकत्र नाही. त्याच्यामुळे आपलेच लोक आपलेच लोक काही होते त्याच्या.
सोबत सुलेखाताई होते ना.
सुलेखा सुलेखा कुंभार होते, जोगेंद्र कव्वाडे होते, हे सगळे आपलेच लोकांनी हे सगळं काही केलेलं आहे. त्यांना सपोर्ट केला म्हणून त्यांची एवढी मोठी हिंमत झाली एवढं मोठं काम करायची. नाहीतर आपले जरी लोक त्यांच्या सोबत नसते तर एवढं मोठं काम करायची त्यांची हिंमत झाली नसती.
सरकार हे त्यांचंच आहे ना.
का आज निवडणुकी त्यांनी आम्ही खूप काही याच्यामध्ये हे केलेलं आहे. फडणवीसला आम्ही एफ आय आर दर्ज केला, आपल्या बर्डी पोलीस स्टेशनला आम्ही गेलो, आम्ही खूप काही केलं, पण शेवटी त्यांचं सगळं असल्यामुळे आम्हाला काहीच म्हणजे याचा काही हा
त्यासाठी त्यासाठी आज शपथ घेण्याची गरज आहे. संविधान दिवस आहे, आज शपथ घेण्याची गरज आहे. तुम्ही एक आव्हान करा संपूर्ण समाजाला की एकत्र येणं ही काळाची गरज आहे.
तर आम्हाला हा एकत्र येऊन आता जे काही घडलं तेवढं मात्र म्हणजे आता सगळे म्हणजे सोडून ईव्हीएम मशीन त्यांनी यूज करून आणि आपला भाजपाचाच राजा हा.
तुम्ही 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 आव्हान करा.
हा, बिलकुल आवाहन करू सगळ्यांना की सगळे एकत्र या आणि एकत्र येऊन युनिटी पॉवर दाखवा आपली, कारण बाबासाहेब आपल्या हातात आहे. पाच वेगवेगळे असे उखरलेले जर मुठी बनते तर एक मूठ बनले तर एकी येते. आणि जर आपल्यातले मतभेद विसरून टाका आणि एक एकत्र या बाबासाहेबा तरी बाबासाहेबांसाठी आणि आणि आपला संविधान हे वाचवावा. ते तर ते तर दम देऊन राहिले आपल्याला, धमकी देत आहे की तुमचं संविधान आम्ही बदलवू, पण ते बदलवायची कोणाची हिंमत नाही.
आइसक्रीम में क्रीम है, बाबा साहब सुप्रीम है, सुप्रीम है, सुप्रीम.
निश्चितच या संविधान चौकामध्ये ज्या अ, उपासक उपासिका आलेल्या आहेत, आंबेडकरी अनुयायी आलेले आहेत, त्यांचं एकच म्हणणं आहे, संविधान दिनानिमित्त त्यांनी एकच निश्चय केलेला आहे की आता तरी तुम्ही एकत्र या, संविधान वाचवायचे असेल तर आता तरी तुम्ही एकत्र या. आज जर तुम्ही एकत्र आले नाही तर उद्या तुमच्या मुलाला धोका होऊ शकतो. एकत्र येऊ तर आपण संसदेमध्ये जाऊ, विधानसभेमध्ये जाऊ, नगरसेवक बनू. म्हणून येणारा काळ बघता सर्वांनी संविधान दिनानिमित्त एकच निश्चय करायला हवा, आम्ही सर्व आंबेडकरी जनता एकत्र येऊन एकत्रपणे एकच उमेदवार उभा करून आम्ही निवडणूक लढणार आणि संसदेमध्ये आमचा खासदार आणि आमचा आमदार विधानसभेमध्ये पाठवणार. हा निश्चय संविधान दिनी सर्वांनी करायला हवा. आपण बघत रहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.